नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहोत भारतामधील काही जिल्ह्यांमध्ये आणि काही राज्यांमध्ये पाऊस पडणार आहे. तर महाराष्ट्रामधील सर्वात आधी बघून घेऊ. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर सर्वप्रथम महाराष्ट्रामधील पुणे असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, हिंगोली असेल, गडचिरोली असेल, बुलढाणा असेल, या जिल्ह्यांमध्ये तावखून पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे थंडीचं वातावरण राहणार आहे, भुरभुर पाऊस पडण्याची शक्यता आहे. परत अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल,
अं,
जालना असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि जास्तीत जास्त पाऊस पडण्याची शक्यता तर काही ठिकाणी नाहीच, पण तरी पण आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी एकदम भारी पद्धतीने राहायचं आहे. म्हणजे तुमचे पिकं कांदे वगैरे काढायला आले असतील, हळद वगैरे, तर त्यांना काढून घ्या आणि काही जर काढून ठेवले असतील तर झाकून ठेवा, कारण थोडासा भुरभुर प्रकारचा पाऊस आहे आणि एवढा खास प्रकारचा पाऊस पण नाही. धन्यवाद.